नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात 85 आवाजच्या खास एपिसोडमध्ये आपलं स्वागत. कसे आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया.
मान्य करा, ठाकरेंनी खेळ पालटला. 6 वर्षांपूर्वीची भीती आजही फडणवीस आणि शिंदेंना. शेवटच्या 3 दिवसांचा खेळ. 21 ऑक्टोबर 2019 288 जागांसाठी विधानसभा निवडणुका झाल्या. 24 ऑक्टोबर 2019 निकाल लागला. भाजप 105 आणि शिवसेना 56 जागांवर होती. उद्धव ठाकरेंसमोर दोन ऑप्शन होते. एक, भाजप सोबत राहायचं मुख्यमंत्रीपद सोडून. दुसरा ऑप्शन, पवारांसोबत जायचं मुख्यमंत्रीपद घेऊन. ऑप्शन 2 ठाकरेंनी लॉक केला आणि त्यातून दुसऱ्या शिवसेनेला शिंदेंनी जन्म दिला. पुढे 3 वर्षात तीच परिस्थिती, तीच टाइमलाईन शिंदेसमोर उभी आहे. तारीख आहे आजची 19 जानेवारी 2026. मुंबई महापालिका, भाजपनं जिंकलेल्या जागा 89, शिंदेकडे आलेल्या जागा 29, ठाकरेंकडे 65 जागा. शिंदे जर इकडे येतात म्हणजे ठाकरेंसोबत जातात तर राज्यातील सत्ता कोसळते, पण मुंबई ताब्यात येते. हालचाली सांगतात, शिंदे जरी ठाकरेंकडे जात नाही तरी शिंदेचे नगरसेवक ठाकरेंकडे जाण्याच्या विचारामध्ये आहेत आणि म्हणून शिंदेचे नगरसेवक हॉटेलमध्ये डांबले गेलेत. गुवाहाटी पार्ट 2 ची पुनरावृत्ती होत तर नाहीये ना? 62 फोडले, 65 निवडून आणले. संपले संपले किंवा मग संपवले असं म्हणले गेलेले ठाकरे फडणवीस आणि शिंदेच्या नाकावर टिच्चून आले. भाजपचे 82चे 88 झाले तरीही चर्चा ठाकरेंची. 2017 मध्ये एक खंड असलेल्या शिवसेनेचे 84 नगरसेवक होते, त्यापैकी 50 पेक्षा जास्त नगरसेवक फुटले. शिंदेंना ओरिजिनल शिवसेना कुणाची हे ठरवणारी मुंबई होती आणि याच मुंबईने ओरिजिनल शिवसेना ठाकरेंचीच यावर शिक्कामोर्तब केला. शिंदेंना मुंबईत पाहिजे तसं यश मिळालं नाही. या उलट शून्यातून सुरुवात करणाऱ्या ठाकरेंची शिवसेना वरचढ ठरली. आज मुंबईतून उद्धव ठाकरे यांची सत्ता गेली हे खरं, पण उद्धव ठाकरे यांच्यासाठी ही अस्तित्वाची लढाई आहे असा प्रचार केला गेला, परंतु निकालामध्ये तसं चित्र दिसलं नाही. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मुंबईत 66 जागा मिळाल्या. उद्धव ठाकरे दुसऱ्या स्थानावर आहेत. सर्वत्र अपयश पदरी पडत असताना, परिस्थिती पूर्ण प्रतिकूल असताना त्यांनी मिळवलेलं हे यश मुंबईत ठाकरे फॅक्टर संपला नाही हे दाखवून देणार आहे.
राजकारणात जर तरला काही अर्थ नसतो हे जरी खरी असलं तरी सुद्धा काँग्रेसने स्वबळाचा आग्रह धरला नसता तर मुंबईतलं चित्र वेगळं असतं. भाजपशी मुकाबला करायचा तर वैचारिक मुद्द्यांवर फार ताणून न धरता काँग्रेसला काही तडजोडी कराव्या लागतीलच. असं जर झालं नाही तर काँग्रेस स्वतःही संपेल आणि त्यासोबतच त्याचा फटका प्रादेशिक पक्षांना देखील बसेल. काँग्रेस 30 वरून मुंबईत 15 वर आली आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याने फरक पडतो आणि फरक पडला हे सिद्ध झालंय. दोन्ही भावांना युतीची घोषणा करायला वेळ झाला. उमेदवार निवड होईपर्यंत बरेच नगरसेवक फुटले होते. प्रचारानं जोर घेतला नाही. असं असताना ठाकरेंची शेवटची एक सभा मुंबईचं वातावरण बदलणारी ठरली आणि आताही जर पुढचे 5 वर्ष दोन्ही भाऊ एकत्रित राहिले तर फडणवीसांना थोपवणं शक्य होऊ शकतं. सध्याच्या घडीला दोन ऑप्शन वरती चर्चा होती आणि या दोन्ही ऑप्शन मध्ये पुन्हा एकदा केंद्रबिंदू हे ठाकरेच आहे. मुंबईसाठी जर समजा ठाकरे आणि शिंदे एकत्र आले तर भाजपचा महापौर होत नाही आणि शेवटी शिवसेनेचाच महापौर झाला या गोष्टीवरती शिक्कामोर्तब होऊ शकतं. बातम्याही समोर येत आहेत की संजय राऊत हे एकनाथ शिंदेसोबत डिनर डिप्लोमसी करू शकतात किंवा मग लंच करू शकतात आणि त्यामध्ये चर्चा याच होत आहेत. दुसरी बातमी फुटली आहे की ठाकरेंनी फडणवीसांना फोन केला, मुंबई महापालिकेसाठी तुम्ही शिंदेंना सोबत न घेता आमचाही विचार करू शकता, अशा बातम्या आहेत. म्हणजे थोडक्यात पुन्हा भाजप आणि शिवसेनेची सत्ता मुंबईवरती येते. बरं, फोडाफोडी करणं किंवा ताज हॉटेलमध्ये शिंदेंना त्यांचे नगरसेवक ठेवणं मुळात ही वेळ आलीच का? तर याला मी त्यासाठी सुरुवातीला 2019चा रेफरन्स जोडला. 2019ला भाजपचे आमदार होते 105, ठाकरेंकडचे आमदार होते 56. मग असं असताना सुद्धा 56 आणि 105 मिळून 2019ला फडणवीस ठाकरे सत्ता येत होती, पण मुख्यमंत्रीपद ठाकरेंना मिळत नव्हतं आणि म्हणूनच महाविकास आघाडीची स्थापना करून ठाकरेंनी नवीन राजकीय प्रयोग केला आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि त्यातूनच 2022ला एकनाथ शिंदेंनी नवीन शिवसेनेला जन्म दिला आणि स्वतः मुख्यमंत्री झाले. तोच फॉर्म्युला पुन्हा रिपीट केला जातोय आणि तो करणारे यावेळी ठाकरे नाही तर शिंदे. दोन ऑप्शन शिंदेसमोरही आहेत, एकतर भाजप सोबत जायचं पण अट तीच महापौर आम्हाला करा, किंवा मग एकनाथ शिंदेकडे उद्धव ठाकरेंसोबत जाण्याचाही ऑप्शन आहे, अट तीच महापौर आपलाच होऊ द्या. आता जर असं घडलं तर यातून आणखी दोन मेसेज जाणार आहे. मग ठाकरे फडणवीस सोबत आले तर पुढच्या 5 वर्षांची सेटिंग होते, शिंदे आणि ठाकरे सोबत आले तर मग भाजपची नाचक्की होते आणि शिवसेना हा सगळ्यात मोठा पक्ष ठरतोय. पण शिंदेंनी जर शिवसेना म्हणजे ठाकरेंसोबत जायचा प्रयोग केला तर राज्यातील सत्तेतून शिंदेंना हद्दपार करतील, केंद्रातून शिंदेच्या डोक्यावर ठेवलेला हात काढून घेतला जाईल. पुढे म्हणजे 2-3 दिवसांवरतीच शिवसेना ओरिजिनल कुणाचीही आलेल्या सुनावणीवरती परिणाम होतील आणि कदाचित शिंदेचे अपोजिट मध्ये निर्णय फिरू शकतो. त्यामुळे एकनाथ शिंदेंना भीती दाखवली जाते की तुमच्यासोबत हे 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 घडू शकतं, पण तरीही शिंदे महापौर आमचाच करायचा आहे असं म्हणतात. याचा अर्थ शिंदेच्या हातात सुद्धा काही ना काही दाबलं गेलंय. आता जसं दिसतंय की ठाकरेंचे जर 65 नगरसेवक निवडून येतच नव्हते तर ठाकरे मुंबईचा खेळ पालटण्याची ताकद ठेवत नव्हते, जिथे 62 50च्या पेक्षा जास्त नगरसेवक शिंदेंनी फोडले होते. शेवटपर्यंत दोन्ही ठाकरे कधी एकत्र येतात या चर्चा होत होत्या. चर्चा झाल्या, युती झाली, तोपर्यंत अनेक नगरसेवक हे ठाकरेंना सोडून बाहेर पडले होते. राज ठाकरेंचा प्रयोग चालेल का, राज ठाकरेंची भाषणं चालतील का, ठाकरेंना लोक मान्य करतील का, असे अनेक प्रश्न होते. मात्र या सगळ्या वातावरणात 65 नगरसेवक ठाकरे निवडून आणतात ही जोक नाहीये. याचा अर्थ काल, आज आणि उद्याही ठाकरेंचं अस्तित्व मुंबईतून पुसता येणार नाही यावरती शिक्कामोर्तब झालंय. आता शिंदेंना गेल्या काही दिवसांपूर्वीची जर टाइमलाईन जर बघितली तर जसं मी म्हटलं, संजय शिरसाट, योगेश कदम, दादा भुसे, प्रताप सरनाईक असे अनेक लोक आहेत की ज्या मंत्र्यांना दाबलं जात आहे आणि त्या दाबादाबीमध्ये श्रीकांत शिंदे सुद्धा आहेत वरतून. एकंदरीत जर विचार करायचा जर ठरला तर वनमंत्री गणेश नाईक असू द्यात किंवा मग इकडे खाली रवींद्र चव्हाण असू द्यात, सगळ्यांनी श्रीकांत शिंदेचा बालेकिल्ला घेरला होता. श्रीकांत शिंदेसाठी अडचणी वाढवल्या जात आहेत आणि या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर शिंदे सध्या बॉलवरती आहेत. बॉलिंग तर करतायत पण बॅटिंग मध्ये जर आउट झाला तरच फडणवीसांचा गोल होतोय, नाहीतर गेम दोन्हीकडूनही जर विचार करायचा जर ठरला तर शिंदेचाच होतोय. आणि सगळ्या गोष्टींमध्ये ठाकरे आणि राज म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोघंही जर एकत्र राहत आहेत तर पुढच्या 5 वर्षांनी आणखी चित्र पलटू शकतं. त्यामुळे एकतर मुंबई महापालिकेसाठी शिंदे ठाकरे प्रयोग होऊ शकतो किंवा मग फडणवीस ठाकरे प्रयोग होऊ शकतो. पण